नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता आता तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेमध्ये अर्णव आणि ईश्वरी यांची ताटातूट होते, कारण ईश्वरीने आता लॉकेट मिळाल्यामुळे हा जॉब सोडलेला असतो. परंतु आता इकडे आत्याच्या मनामध्ये काही वेगळंच भलतं सुरू होतं, कारण आता ह्या राकेशने आत्याला पूर्णपणे आपल्या हाताशी गुंडाळून घेतलेले असते, कारण त्याला ईश्वरीशी लग्न करण्यासाठी फक्त आत्याच मदत करू शकते, म्हणून त्याने बरोबर प्लॅन आखलेला असतो. त्यासाठी आता जयात्याने सुप्रियाला फोन केलेला असतो आणि सुप्रियाला फोन करून तिने मात्र आता मुंबईला बोलावून घेतलेलं असते. आणि आता आत्या सुप्रियाजवळ राकेश आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाचा विषय काढणार असते. परंतु आता राकेशने कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा नियती शेवटी आपले अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणणार असतात. तर त्याची नियती कशी आता भेट घडवणार, कारण आता मेन पॉईंट म्हणजे असा, आता आत्याने कितीही आता ह्या राकेशबरोबर लग्न करण्यासाठी सुप्रियाला कितीही आता सांगितले तरीसुद्धा आता सुप्रिया मात्र अर्णववर अगदी ईश्वरीसाठी खुश होणार असते, कारण अर्णव ईश्वरीसाठी एक चांगला मुलगा आहे आणि अर्णव ईश्वरी दोघेही एकत्र यांची जोडी खूप छान दिसेल. म्हणून आता सुप्रियाच्या मनात अगोदर अर्णवविषयीच ही म्हणजे कल्पना असते. परंतु आता योगायोग काय होतो, अर्णव आणि सुप्रिया या दोघांची भेट आता तेथे झालेली असते. तेव्हा आता सुप्रियाला माहिती नसतं की मुंबईत आल्यानंतर आता कुठे जायचे, कारण ईश्वरी आणि नम्रता हे दोघेही आता घरी असतात. म्हणून ती अर्णवला विचारते की एक काम करा, मला आता ह्या ठिकाणी जायचं आहे, कारण मुंबईत मी नवीन आहे आणि मुंबईमध्ये माझ्या दोन मुली राहतात, त्या पण आत्यासोबत. तेव्हा आता अर्णव विचार करतो की म्हणजे आत्यासोबत मग ईश्वरी आणि ती तिची बहीण त्या दोघी तर नसतील ना, नक्की ही त्यांच्या आई तर नसतील ना. अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, तुम्ही मला पत्ता सांगा, मी तुम्हाला त्या पत्त्यावर नेऊन सोडतो. तेव्हा आता योगायोग आता सुप्रिया आणि अर्णव या दोघांची भेट होते. परंतु आता अर्णवचा जो काही स्वाभिमान आणि तो दुसऱ्यांसाठी इतकी मदत करतो, आता तो सुप्रियाला पत्त्यावर नेऊन सोडायला तयार होतो. म्हणून सुप्रियाच्या मनामध्ये आता ह्या अर्णवविषयी चांगली भावना निर्माण होते. खरंच खरंच किती मुलगा स्वाभिमानी आहे आणि आज्ञाधारीसुद्धा. त्यामुळे आता आपण खरंच असाच एखादा मुलगा आपल्या ईश्वरीसाठी शोधून तिचं लग्न जर व्यवस्थित अशा मुलाशी करून दिले तर मात्र आपल्या बहिणीला आणि जे काही आपले जिजू होते त्या दोघांच्या आत्म्याला शांती भेटेल, कारण त्यांची शेवटची इच्छा तर ईश्वरी होते आणि ईश्वरी आता आपल्यासोबत इकडे राहते, आपण तिचा सांभाळ करतोय, परंतु आता त्यांची ही शेवटची इच्छा पूर्ण व्हायला हवी, म्हणूनच आपण काहीतरी करायला हवे. यासाठी आता सुप्रियाच्या मनात अर्णव अगोदरच बसलेला असतो.
तेव्हा आता घरी आल्यानंतर आता जेव्हा अर्णव तिला घरी आणून सोडतो तेव्हा आता ईश्वरी बघते. ईश्वरी म्हणते की तुम्ही सर, आणि ती सरांचं स्वागत करते. तेव्हा आता अर्णव तिच्याकडे एकटक बघत असतो. इंदोर आहे ना, ती वारंवार मला का भेटत असेल आणि सारखे तिच्या जे काही रस्ते आहे घराचे तर तिकडेच मला का नियती घेऊन येत असेल, नक्की काय असा योगायोग असेल म्हणून तो मनाशी खेळतो. कारण आता सुप्रिया त्याला त्या पत्त्यावर घेऊन येते आणि हे तर घर आता अर्णवला माहिती असते की हे ईश्वरीचं घर आहे म्हणून. तेव्हा तो तो घर बघून आता मनाशी हे सर्व बोलतो. त्यानंतर मात्र आता जेव्हा घरी आल्यानंतर सुप्रियाला समजते की या दोघांची ओळख आहे. तर आता ईश्वरी म्हणते की अगं आई, तू यांच्या सरांसोबत आली का, हे अर्णव सर आहेत. तर अर्णव सर आणि सुप्रिया या दोघांची ओळख करून दिल्यानंतर आता सुप्रिया म्हणते की हो ना अगं, खरंच तो मुलगा खूप छान छान चांगला वगैरे आहे आणि खरंच त्याने मला मुंबईमध्ये काहीच समजत नव्हते की कसे कुठे जायचे, परंतु आता ह्या तुझ्या सरांमुळे मी इथपर्यंत येऊन पोहोचले. तेव्हा मात्र आता असं झाल्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णव सरांकडे बघत असते. तर अर्णव एकसारखा आता ईश्वरीकडेच बघत असतो, कारण तो आता ईश्वरीच्या मनात नेमकं तिला ऑफिसला येण्यासाठी कन्व्हिन्स करायचं. मग लक्की आता ईश्वरीची आईच आपल्याला आता मदत करू शकते, कारण ईश्वरी ऑफिसमध्ये यायला हवी. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की हे बघा ईश्वरीजी, तुम्ही प्लीज ऑफिसला येऊ शकतात का, कारण PAची नोकरी अशी असते की अगोदर मात्र जे आपल्या हातातील काम आहे ते दुसऱ्यांना द्यायचे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही जे काही तुमचं काम पेंडिंग आहे तर ते काम पूर्ण करण्यासाठी आता तुम्ही प्लीज उद्या ऑफिसला या. तेव्हा आता ईश्वरीला ऑफिसला बोलावलं म्हणून ईश्वरीला आनंद होतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर चहा कॉफी वगैरे. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, मी चहा कॉफी वगैरे नाही घेत. तेव्हा आता नम्रता म्हणते की अहो अर्णव सर थांबा ना प्लीज. तेव्हा आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, मी थांबतो. आणि त्याच वेळेस आता तेथे राकेश घाईने यायला निघलेला असतो, कारण त्याला असं वाटतं की आता जयू आत्यांनी आपल्यासाठी ईश्वरीच्या आईला तर बोलावून घेतलं, त्यामुळे आता मात्र आता ईश्वरीच्या आईला बोलावून घेतल्यानंतर नक्की ईश्वरी आणि माझ्या लग्नाचा विषय त्या नक्की काढतील, म्हणून त्याला इतका आनंद झालेला असतो की आपण ईश्वरीच्या म्हणजे इंदोरी जिलेबीच्या आईची ओळख करून घ्यायला हवी आणि त्यांच्या नजरेतसुद्धा आपण अगदी जयू आत्याला कसं जिंकून घेतलं तसं त्यांचंसुद्धा मन जिंकून घ्यायचे आणि त्या नक्की ईश्वरी आणि माझ्या लग्नाचा विचार करतील. त्यासाठी आता आपल्याला अगदी आणखीनच व्यवस्थित राहावं लागेल, व्यवस्थित वागावे लागेल. तेव्हा आता राकेशचा तर हा प्लॅन असतो. राकेश घाईने आता रूमकडे यायला निघतो, परंतु आता अर्णवची गाडी जेव्हा तो तेथे बघतो तेव्हा आता तो म्हणतो की हा अर्णव येथे काय करत असेल, तो सारखा सारखा इकडे काय येतो, काय गरज आहे त्याला इकडे येण्याची, आणि तो ह्या ईश्वरीने जॉब सोडलाय तरीसुद्धा इकडे का आला असन बरे, याचा तो विचार करतो आणि त्याला अर्णवचा खूप राग येतो. तो विचार करतो या अर्णवला मात्र आता येथे येऊन द्यायण्यासाठी आणि ईश्वरी आणि त्या दोघांना मात्र वेगळं करण्यासाठी आपल्यालाच काहीतरी प्लॅन करावा लागेल. तेव्हा मात्र आता अर्णव तेथे आल्यानंतर त्याला खूप राग येतो, कारण आता ही अंजली होती याची बहीण, तर मी तिला तिकडे तर पाठवले, परंतु आता ती तर घरी येण्याची वेळ झाली, तोपर्यंत इकडे मला जे व्यवस्थित सर्व काही करून ठेवावं लागेल याचा तो विचार करत असतो. तर आता सुप्रिया अर्णवचं खूप कौतुक करत असते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की thank you sir, तुम्ही आईला इथपर्यंत आणून म्हणजे बरोबर रस्ता दाखवला आणि आणून सोडले, मी तुमचे उपकार नाही विसरू शकत. तेव्हा आता खरंच ईश्वरीला मनात तिला इतका आनंद वाटतो, कारण खरंच अर्णव सर किती चांगले आहेत आणि आपल्याला राकेशजी असं का सांगत असतील आणि त्या आत्याचंसुद्धा असं मन का भरवतात, नक्की मला काहीच कळत नाही. नक्की राकेशजीवर मला थोडासा संशय येतोच. तेव्हा आता राकेशला असं झालेलं असतं की काल जेव्हा आपण घरी आलो आपण खूप घाईत होतो, कारण त्या शलाकाच्या बॉडीचं टेन्शन मला होते, म्हणून ईश्वरीशी मी काही खास बोललो नाही आणि आज मात्र मला ईश्वरीशी बोलायचे, तर मात्र हा अर्णव येथे बसलाय, नक्की आता हा केव्हा जाईल माहिती नाही, म्हणून तो आता अर्णवला काढून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यानंतर मात्र आता लगेच आत्याला राग येतो. आत्याला तर अर्णवचा राग येत असतो. तिला असे होते की आता हा जबरदस्तीने परत ह्या ईश्वरीला जर ऑफिसला घेऊन गेला नाही तर मात्र चांगलं होईल, कारण हिने तर जॉब सोडला, मग परत याने आता ऑफिसला न्यायला नको, म्हणून मात्र आता आत्या अर्णव इथून कधी जाईल आणि राकेश केव्हा घरात येईल याची वाटच बघत असते. परंतु आता सुप्रियाच्या मनातच अगोदर तर हा अर्णव भरलेला असतो, तोच ईश्वरीसाठी योग्य आहे म्हणून ती अगदी खुश होते. त्यानंतर मात्र आता अर्णव तेथून निघून गेल्यानंतर आता घरी आल्यानंतर तो विचार करतो की खरंच ईश्वरी खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि तिचे आईवडीलसुद्धा खूप चांगले आहेत आणि खरंच तिच्या आईला आपण मदत केली त्यामुळे तिलासुद्धा काहीतरी चांगलं असं वाटत असेल आणि खरंच आपल्या इंदोरची जर माणसे भेटली तर मात्र खरंच किती भारी वाटतं. आणि आपली आईसुद्धा इंदोरची होती. आता ईश्वरीच्या आईला जेव्हा बघितलं तेव्हा त्याला त्याच्या आईचीसुद्धा आठवण होते. तेव्हा तो सारखा ईश्वरीला मिस करत असतो आणि त्याला खरंच ईश्वरीच्या आईला भेटून खूप असं समाधान मिळते. त्यानंतर मात्र आता राकेश तर घाईने येतो आणि आता राकेश आल्यानंतर आत्या तर अगदी खुश होऊन आता ह्या सुप्रियाची आणि राकेशची ओळख करून देते आणि म्हणते की हे बघ, याच कारणासाठी अगं सुप्रिया वहिनी मी तुला येथे बोलावून घेतलं. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की काय, जयू आत्या काय काम होतं, तुम्ही कशासाठी बोलावलं आणि हे कोण आहेत? तेव्हा आता जयू आत्या म्हणते की हे राकेश जे आहेत आणि खरंच स्वभावाने ते खूप चांगले आहेत, कायम दुसऱ्यांची मदत करत असतात. तेव्हा आता सुप्रिया म्हणते म्हणजे आत्ता जे काही ईश्वरीचे ते सर होते अर्णव सर, ते कोण, ते खरंच खूप चांगले होते आणि खरंच त्यांनी मला इथपर्यंत आणून सोडले आणि खरंच माझ्या मनामध्ये खरंच ते अर्णव सर इतके भरले आहेत, कारण मला असं वाटतं की आपल्या ईश्वरीसाठी तेच योग्य आहेत आणि ईश्वरीचे सरसुद्धा आहेत, त्यामुळे त्यांच्या मनात ईश्वरीविषयी खरंच चांगली भावनासुद्धा आहे. कारण जेव्हा गाडीतून आम्ही येत होतो ते माहिती नव्हतं की मी ईश्वरीची आई आहे म्हणून, परंतु जेव्हा ते मी इंदोरचं नाव सांगितलं तर इंदोरचं नाव सांगितल्यानंतर त्यांनी ईश्वरीची आठवण काढली होती आणि ईश्वरी खरंच खूप चांगली मुलगी आहे, कायम ती दुसऱ्यांसाठी मदत करते म्हणून ते ईश्वरीचं खूप कौतुक करत होते. तेव्हा आता आत्याला खूप राग येतो. आत्या म्हणते की सुप्रिया अगं मी तुला कशासाठी बोलावलं, अगं हे राकेश जी आहे तू यांच्याबद्दल विचार कर, अगं मी यांचा आणि आपल्या ईश्वरी या दोघांची जोडी कशी दिसेल, तुला काय वाटतं राकेशबद्दल, तुला राकेशजी आवडतात का, तू एकदा राकेशजीबरोबर अगदी राहा, 2-3 दिवस राहिल्यानंतर राकेशजी कसे आहेत, तुझ्या ईश्वरीसाठी ती योग्य आहे की नाही हे मात्र तू आता विचार करून सांग, कारण मला तर वाटतं की राकेशजी आपल्या ईश्वरीला खूप सुखात ठेवशील, तिला आनंदित ठेवशील, त्यामुळे मला असं वाटतं की आपण त्या दोघांच्या लग्नाचा विचार करायला हवा. तेव्हा राकेशला तर खूप आनंद होत असतो, परंतु ईश्वरीला राग येतो. ईश्वरी म्हणते की राकेशजी आणि आई आत्या तू असं त्यांच्याबद्दल विचार करते, माझ्या मनात राकेशजीविषयी काही नाही, तू आत्या असं काहीतरी भलता विचार करू नको. तेव्हा नम्रताला सुद्धा राग येतो. नम्रता म्हणते की हो बघ ना ईशू आत्या काय म्हणते. तर नम्रताला असं वाटतं की आता मात्र अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकत्र यायला हवे. त्यानंतर मात्र आता नम्रता लगेच आकाशला फोन करते. आकाशला हे सर्व काही सांगते की आता माझी आई इंदोरवरून आलेली आहे, परंतु जयू आत्या आमच्या घरी ते राकेशजी आहेत ना, तर ईश्वरी आणि त्यांच्या लग्नाचा विचार करते, त्यासाठीच तिने आता माझ्या आईला इकडे मुंबईला बोलावून घेतलेला आहे आणि ईश्वरी आणि राकेशजी लग्नाचा प्रस्ताव तिने मांडलेला आहे. तेव्हा आता आकाश म्हणतो की काय सांगते नम्रता, अगं तुझी आत्या असं कसं करू शकते, तुला माहिती आहे ना अर्णव ईश्वरीशिवाय नाही राहू शकत, तो ईश्वरीला किती मिस करतोय, त्यामुळे प्लीज तू असं काही होऊन देऊ नको. तू एक काम कर, तू ईश्वरी आणि अर्णव या दोघांची परत भेट होण्यासाठी काहीतरी आपल्यालाच प्लॅन करावा लागेल आणि तू आता जी तुझी आई आहे तर त्या आईला सांग आणि अर्णव सरांबद्दल. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं मन एकमेकांशी किती जुळतं, जे काही त्यांचे एकमेकांबरोबर झालेले आत्तापर्यंत क्षण आहे त्याबद्दल तू तुझ्या आईला सांगून ठेव, म्हणजे तुझी आई नक्की ईश्वरी आणि राकेश या दोघांच्या लग्नाचा विचार नाही करू शकत. आत्याने कितीही ठरवले तरीसुद्धा शेवटी तुझी आईच हा निर्णय घेऊ शकते. तेव्हा आता नम्रता म्हणते की हो, कारण ईश्वरीचे आईवडील नाहीत, जे काही आहेत ते केवळ माझेच आईवडील ईश्वरीचं सर्व काही करतात आणि ईश्वरी माझ्याच आईवडिलांना तिचे आईवडील मानते, कारण लहानपणीच ईश्वरीचे आईवडील गेले एका मोठ्या अपघातात. हे ऐकल्यानंतर आकाशला खूप वाईट वाटतं. तेव्हा आता आकाश हा म्हणतो की नम्रता, हे बघ, जे काही करायचं आहे तुला अगदी विचारपूर्वक करायचं आहे, त्यामुळे आता मात्र तू अगदी ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र कसं आणायचं याचा विचार कर आणि मी सुद्धा आता तेच करतोय, कारण आमच्या घरामध्ये आजी आणि बाबा या दोघांना ईश्वरी खूप आवडते आणि ते ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतात. त्यामुळे आता फक्त तू तुझ्या आईला तयार कर ईश्वरी आणि अर्णव यांच्याबद्दल, मग आत्याचं काय ते आपण बघूयात, आत्या काही असं नाही करू शकत. त्यामुळे आता नम्रता म्हणते की हो, मी ईशूला सर्व काही सांगते आणि ईशूला सांगितल्यानंतर मी तुम्हाला परत कॉल करते. ईशूच्या मनात नक्की काय आहे हे सर्व काही आता आपण शोधून काढायला हवे. ते एकतर ईश्वरीसुद्धा सारखा अर्णवचाच विचार करते आणि अर्णव सरांची तिची भेट नाही म्हणून ती सारखा विचारच करते, कारण आता अर्णव सर आईला सोडवायला घरी आले होते, कारण बस स्टँडवर आई आणि अर्णव सरांची भेट झाली होती. नम्रता हे सुद्धा सर्व काही आकाशला सांगते. तेव्हा आता आकाश म्हणतो की बरं चल, आता तुला काय करायचं आहे ते तू नक्की कर, परंतु या दोघांना मात्र आता वेगळं होऊन द्यायचं नाही आणि आता जे काही करायचं आहे ते आपल्या दोघांनाच करायचं आहे. तर आता नम्रता म्हणते की बरं ठीक आहे आकाश सर, मी जे काही करेल ते योग्य करेल. तेव्हा आता ईश्वरी इकडे ऑफिसला जायला निघते आणि ऑफिसला जाणार म्हणून ईश्वरी आता सुप्रिया तिला म्हणत असते की खरंच तुझे अर्णव सर खूप चांगले आहेत, तू हा जॉब सोडू नको, तू जर हा जॉब सोडला तर मात्र तू काय करशील, त्यामुळे हा जॉब सोडू नको म्हणून सुप्रिया परत तिला जॉबवर जाण्यासाठी कन्व्हिन्स करते. आणि ईश्वरी पुन्हा आता आईने आपल्याला परवानगी दिली म्हणून ती आता नव्याने जॉबवर जायला तयार होते, तिला इतका आनंद होतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय काय होतं, ईश्वरी आता परत ऑफिसला येणार का आणि आता आईने दिलेली जी जबाबदारी आहे ती पाळणार का? तर आता अर्णव सरसुद्धा ईश्वरी ऑफिसमध्ये आल्यानंतर कसा खुश होतो हे बघणं आता खरंच खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.